नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, वटपौर्णिमा या सणाची आपण सर्वच जणी आतुरतेने वाट पाहत असतो. त्याच दिवशी आपण छान नटून थटून तयार होतो, उपवास करतो, वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतो. आणि या सणाविषयी, या पूजेविषयी आपल्याला बरेच प्रश्न पडलेले असतात, जसं की वटपौर्णिमा कधी आहे, या पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे आणि कोणती वेळ पूजा करण्यासाठी योग्य आहे. बऱ्याच मैत्रिणींना पडलेला प्रश्न हाही असतो, कुठल्या रंगाची साडी नेसावी, गरोदर महिलांनी पूजा करावी का, विटाळ किंवा सुतक असेल तर पूजा केलेली चालेल का, किंवा ही पूजा करता येईल का, असे बरेच प्रश्न पडलेले असतात. तर अशाच प्रश्नांची उत्तरं मी आज घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या 10 तारखेला आलेली आहे वटसावित्री पौर्णिमा. वटपौर्णिमा हा सण सौभाग्याचा, मांगल्याचा मानला गेलेला आहे. या दिवशी आपण सर्व सौभाग्यवती स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि जन्मोजन्मी हाच पती मिळावा, आपल्या पतीला निरोगी आणि दीर्घायुष्य मिळावे आणि पती पत्नीची साथ शेवटपर्यंत राहावी यासाठी हे वटपौर्णिमेचे व्रत केले जाते. आपण वडाच्या झाडाची पूजा करतो, कारण याच दिवशी सावित्रीने तिच्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. तो जिवंत झाला होता आणि त्याच दिवसाची आठवण म्हणून सावित्रीने वडाच्या झाडाची पूजा केली होती. सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत मिळवले तेव्हा याचे साक्षीदार तिथे असलेले वडाचे झाड होते. म्हणूनच सावित्रीने वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली होती आणि तीच परंपरा म्हणून आपण आज सर्व स्त्रिया या वडाची मनोभावे पूजा करत असतो, व्रत करत असतो. त्यामुळेच या वडाच्या झाडाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणूनच प्रत्येक सौभाग्यवती स्त्री वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करत असते आणि व्रतही करत असते. तर बघा, पौर्णिमा 10 तारखेला मंगळवारी आहे, पण पौर्णिमा प्रारंभ मंगळवारी सकाळी 11 वाजून 36 मिनिटांनी होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती जी आहे ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी दुपारी 1 वाजून 14 मिनिटांनी होत आहे. आता वटपौर्णिमा कधी साजरी करायची? तर 10 तारखेला म्हणजेच मंगळवारीच वटपौर्णिमा आपल्याला साजरी करायची आहे. आणि आपण दर पौर्णिमेला जो श्री सत्यनारायण पूजा करतो ती पूजासुद्धा आपल्याला 10 तारखेला संध्याकाळी म्हणजे प्रदोषकाळी करायची आहे. आता सर्व स्त्रियांना पडलेला प्रश्न, या दिवशी साडी कोणत्या रंगाची नेसावी याबद्दल बऱ्याच शंका असतात. तर बघा, हे सण वार व्रतवैकल्य हे पूर्वीपासूनच चालत आलेली आपली परंपरा आहे. पूर्वीच्या काळी इतक्या बारीक सारीक छोट्या छोट्या गोष्टी कुणी बघत नव्हतं. अगदी साध्या भोळ्या पद्धतीने पूजा उपवास केले जायचे. आपण सुद्धा तशीच पूजा आणि उपवास करू. साडीचा शुभ रंग म्हणायचं झालं तर सर्वच रंग हे शुभ असतात, पण त्यापैकी एक निवडायचा असेल तर लाल, गुलाबी, हिरवा, पिवळा, नारंगी, केशरी अशा प्रकारचे रंग तुम्ही निवडू शकता. हा अमुक एकच रंग वटपौर्णिमेला शुभ आहे असं काहीही नाही. असं कुठेही लिहिलेलं नाही. असा कुठेही मला तरी उल्लेख दिसलेला नाही. हा एक मात्र आहे की आपण कुठलंही शुभ काम किंवा पूजा करत असताना काळा रंग वापरत नाही, त्यामुळे शक्यतो काळा रंग टाळावा, पांढरा रंगसुद्धा टाळावा. काळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची, शक्यतो राखाडी रंगाची साडी नेसू नये. काळा आणि पांढरा रंग वापरायचा नाही एवढी काळजी नक्कीच घ्यायची आहे. काळ्या आणि पांढऱ्या रंगाव्यतिरिक्त तुम्ही कुठलेही रंग वापरू शकता. बांगड्यांचंही तसंच आहे. तुम्हाला साडीवर मॅचिंग बांगड्या घालायच्या असेल तर तुम्ही नक्कीच घाला. आणि जर हिरव्या रंगाच्या बांगड्या किंवा हिरवा चुडा घातला तर अतिउत्तमच आहे. किंवा मॅचिंग बांगड्यामध्ये तुम्ही दोन हिरव्या बांगड्या घालू शकता. तसं तर नेहमीच आपल्या हातामध्ये दोन तरी काचेच्या बांगड्या असाव्यात. आता हे झालं साडी आणि बांगड्यांविषयी. आता बघा, सर्वात महत्त्वाचं, आपण पूजेची सर्व तयारी करतो आणि नेमकाच मासिक धर्म येतो. तर बघा, मासिक धर्मामध्ये आपण कुठलीही पूजा करत नाही, त्यामुळे वटपौर्णिमेची पूजासुद्धा करता येत नाही. पण तुम्ही उपास मात्र करू शकता आणि मोबाईलवर कथासुद्धा ऐकू शकता. उपवास केल्यामुळे आणि कथा ऐकल्यामुळे तितकंच पुण्य तुम्हाला मिळणार आहे. आपल्या घरात विटाळ असेल तरी देखील पूजा करता येत नाही आणि सुतक असेल तरीही पूजा करता येत नाही. पण उपवास मात्र तुम्ही करू शकता आणि कथाही ऐकू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास करावा. ज्यांना शक्य नाही त्यांनी फलाहार घ्यावा. काही ठिकाणी पूजा झाल्यानंतर उपवास सोडतात, म्हणजे पूजा होईपर्यंत उपवास धरतात आणि पूजा झाली की मग तो उपवास सोडून देतात. काही ठिकाणी संध्याकाळी उपवास सोडतात. तुमच्याकडे जशी चालत आलेली प्रथा आहे, जसं तुमच्या घरात किंवा आजूबाजूच्या स्त्रिया उपवास करतात तसं तुम्ही पण करा. तुमच्याकडे जर दुपारी उपवास सोडत असतील तर दुपारी सोडा.
किंवा रात्री सोडत असेल तर रात्री सोडा, पण हा उपवास दुसऱ्या दिवशीपर्यंत ठेवू नये, त्याच दिवशी रात्री सोडावा, हे लक्षात असू द्या.
वटपौर्णिमेची जी वडाची पूजा आहे त्या पूजेचा व्हिडिओ आपण स्वतंत्र बनवू, आता व्हिडिओ खूप मोठा होईल.
वटपौर्णिमा गरोदर महिलासुद्धा वटपौर्णिमेची पूजा करू शकतात.
उपवास करताना मात्र त्यांना जर झेपत असेल तर उपवास करावा, तब्येत जर नाजूक असेल तर उपवास करू नये. वडाच्या झाडाची संपूर्ण पूजा करावी, दोरा गुंडाळावा, कथा ऐकावी, आरती करावी आणि त्यानंतर आपण जी 5 सुवासिनींची गहू आणि आंब्याच्या फळांनी जी ओटी भरतो ती ओटी मात्र गरोदर महिलांनी भरायची नाही, हे लक्षात ठेवा.
आता जो मुहूर्त आहे त्या मुहूर्ताच्या वेळेमध्ये पूजा करणं काहींना शक्य होत नाही, काहींना नोकरी असते, काही स्त्रियांना छोटं बाळ असतं, तर काही हरकत नाही, थोडं इकडं तिकडं झालं तरी चालतं. फक्त राहू काळ जो आहे त्या राहू काळामध्ये पूजा करू नका. हा राहू काळ प्रत्येक कॅलेंडरमध्ये दिलेला असतो,
प्रत्येक वाराचा राहू काळ हा वेगळा असतो.
तर आता वटपौर्णिमेच्या दिवशी हा राहू काळ कधी आहे, तर मंगळवारचा राहू काळ जो आहे तो दुपारी 3 ते 4:30 या वेळेत आहे. त्यामुळे 3 ते 4:30 या 1.5 तासामध्ये पूजा करू नका. हा राहू काळ दररोज असतो. वारानुसार त्याची वेळ ही वेगवेगळी असते. महत्त्वाच्या कामाच्या वेळी, पूजेच्या वेळी हा राहू काळ टाळायचा असतो. उपवास सोडताना काहीही गोड पदार्थ बनवून उपवास सोडू शकता.
सणाच्या दिवशी आपण तर स्वयंपाक करतोच, डाळ भात भाजी पोळी असंही आपण बनवतो, मात्र त्यात एखादा गोड पदार्थ बनवा आणि उपवास सोडा. उपवास सोडताना शक्यतो मसूर आणि वांग्याची भाजी किंवा वांगं टाळावं. काही ठिकाणी कांदा लसूणसुद्धा खात नाही, पण मसूर आणि वांग्याची भाजी खाऊ नका ही विशेष काळजी घ्या.
आजच्या व्हिडिओमध्ये मी बरीच माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. अजून काही सांगायचं राहून गेलं असेल तर मला कमेंट करून सांगा.
आणि आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला तर मग झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ.
माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.